हम पहले म्यूज़िक बिजनेस में थे. पहले तो मैं आप सबका welcome करता हूँ, आप सब आए यहाँ पर. Thank you, thank you. तो हम पहले एक्चुअली म्यूज़िक में थे. एटीज़ में पहले हम रिकॉर्ड बेचते थे और कंपनीज के. एटीज़ में हमने म्यूज़िक सोचा कि हम अपना म्यूज़िक बनाएंगे, तो हमने मराठी बहुत सारे रिकॉर्डिंग्स किए थे. उस टाइम पे जितने बड़े आर्टिस्ट थे हमने सबके रिकॉर्डिंग्स किए थे. फिर हमने जब सत्तासी में हमने सोचा कि अभी हम फिल्म में एंट्री करते हैं म्यूज़िक के लिए, तो भी हमने मराठी से ही चालू की थी कि हमने मराठी फिल्मों का अशोक सराफ, लक्ष्मीकांत बेर्डे, ये सब जो आर्टिस्ट थे उनके हमने काफ़ी म्यूज़िक लिए. फिर हमने हिंदी पिक्चरें बनाई. अभी रिसेंटली चार पाँच साल पहले मुझे लगा कि हमें मराठी फिल्म्स भी बनानी चाहिए, तो एक नेहा शिंदे एक लड़की है यहाँ पर, नेहा बैठी है यहाँ पर, तो इन्होंने हमारे साथ काफ़ी पहले हमारी पिक्चरों की मार्केटिंग के काम किए. एंड I found कि she is a talented girl, तो I told her कि तू पिक्चरें बना हमारे लिए मराठी में, मुझे कुछ मालूम नहीं है मराठी कैसे हम शुरू करें, एंड तू अभी वापस हमारी मराठी म्यूज़िक लॉन्च कर और पिक्चरों का भी साइमल्टेनियसली काम कर. Then she said कि ठीक है, करते हैं हम लोग. तो पहले पहले हम आदिति से मिले, आदिति बैठे हैं और विशाल डायरेक्टर, दोनों को साथ में साइन किया और हमने इनको शायद नाइनटीन में साइन किया. और फिर हम हम बड़े कंफ्यूज थे कि क्या करें, कैसे होगा, क्या होगा. एंड ये हमसे नाराज़ भी होते थे कि आप पिक्चर चालू करते नहीं हो, आपने हमको साइन तो कर दिया, मेरा स्टोरी वापस दे दो, ये करो. तो मैंने बोला नहीं नहीं, पिक्चर बनानी है, आप रुक जाओ, बट हम समझ नहीं आ रहा हम क्या करें, कैसे शुरू करें इसको. तो फिर पेंडेमिक आ गया, उसमें डेढ़ दो साल निकल गया, तो हमारे को थोड़ा ब्रीथिंग स्पेस मिल गया कि चलो अच्छा है कि अभी ये वैसे ही लेट हो गया खुद ब खुद. फिर हम बाईस में सीरियस हो गए कि नहीं अभी हम बनाते हैं. तो I said कि चलो वापस मिलते हैं. ये आदिति बहुत नाराज़ थी कि तुम वापस आओगे, टाइम पास करोगे, मिलोगे नहीं, तीन चार बार पहले आप टाइम पास कर चुके हो. बोला नहीं अभी बनाएंगे पिक्चर, अभी सीरियस है. मैंने इनसे डायरेक्ट बात की, मैंने फर्स्ट टाइम इनसे पहले एक दो बार मिले थे, लेकिन.
एक हिट गाणं मिळणं आणि त्याच्यानंतर अजून एक हिट गाणं मिळणं याच्यामध्ये खूप कालावधी असतो आणि अ, ह्या गाण्याने तो कालावधी खूप लवकर अ, तिकडे मला पोचवलंय. आणि मला नाचता येत नाही किंवा असे समज माझेही होते, पण thank you Pappu sir, Maloji और सँडी, मतलब तुम लोग की वजह से ये सब हुआ है, नहीं तो नहीं होता था. आणि मला असं वाटतं गाणं इतकं ग्रुवी आहे, या गाण्याची इतकी पुण्याई जास्त आहे की आम्हाला खूप कमी एफर्ट्स करावे लागले. अं, त्याच्यामुळे like Kumarji said, yes, we do have a winner. आणि मला स्वतःला बघून आज खूप मजा येते. स्व- माझ्यासाठी एकदा टाळ्या वाजवा guys, please. Thank you.
Siddharth, what about you?
मला वाटतंय जसं तू म्हणालीस की डान्स रियालिटी शो मध्ये जायला पाहिजे, तर पप्पू सर आणि मालू मॅम असतील तर आम्ही दोघंही कुठल्याही शो मध्ये जायला तयार आहोत.
तर वा वा वा.
ते दोघं आणि सँटी हे आम्हाला कंपल्सरी पाहिजे, त्याशिवाय आम्ही जाणार नाही. It is फारच लाईफ चेंजिंग असं आपण म्हणू शकतो. हे आम्हा दोघांसाठीही आहे लाईफ चेंजिंग ह्यासाठी, कारण डान्स केल्यानंतर, छान डान्स केल्यानंतर समोरच्या माणसाच्या चेहऱ्यावर जर का स्माईल येत असेल तर याचा अर्थ आपण मजा केली आहे, आपण एन्जॉय केलाय डान्स आणि त्यामुळे तो आपल्याला बघून एन्जॉय करतोय.
वेल,
सो आम्ही आता पाहिलं लोक एन्जॉय करतायत, याचा अर्थ आम्ही आम्ही चांगलं काम केलंय. यासाठी प्लीज टाळ्या वाजवा. आम्ही
त्यांनी खूप चांगलं काम केलंय. चांगलं नाही, खूप चांगलं.
मला मला पहिला मागच्या वर्षी बारीकसा कॉन्फिडन्स आला होता मराठी पोरीनंतर, जे पण अमित राजनीच दिलं होतं, आणि ह्या वेळेला तर म्हणजे मी जिंकलोच आहे म्हणजे.
हो, फाडून टाकलं. हो, एकदम एकदम प्रश्नच नाहीये. क्या बात है यार. पण
पण हे हे पॉसिबल आहे पप्पू पप्पू सर, मालू मॅम आणि सँटी या तिघांमुळे. Thank you so much, you guys are the best.
क्या बात है,
Thank you.
love it. आणि I feel की it takes a lot to give one hook step G.
Actually frankly speaking हे डिफिकल्ट नाही गेलं, कारण all are professional artist, so they know their job. So माझ्यासाठी ते खूप आहे ना सोपं गेलं, कारण जेव्हा आहे ना प्र- ज्या माणसाला मला काय काम डिलिव्हर करायचं आहे याची जाण असते ना, तेव्हा डिरेक्टर म्हणून तुमचं काम सोपं होऊन जातं. सो ॲक्टर्स आणि ॲज वेल ॲज माझे क्रू मेंबर्स या सगळ्यांनी ते डिलिव्हर त्यांचं बेस्ट दिलेलं आहे. सो त्याच्यामुळे I just need to की अच्छा हे हे मला मिळालं आहे, okay fine.
How nice यार. वा, कौतुकाचे बोल असे ओसंडतायत नुसते. हे खूप छान आहे, मला आवडलंय. सर मला yes,
I am I am sorry I am interrupting, पण हा सिनेमा पाहिल्यानंतर जर का तुम्हाला असं वाटेल, शंभर टक्के वाटणार नाहीये की हा या माणसाचा पहिला सिनेमा आहे.
क्या बात है,
इतकं डिटेलिंग, प्रत्येका कॅरेक्टरच्या कानात जाऊन सांगणं, प्री सांगणं, त्याच्यानंतर पोस्ट सांगणं, प्रत्येक गोष्ट प्रत्येक शब्द व्यवस्थित सांगणं, हे म्हणजे मी खूप नशीबवान आहे, आम्ही सगळेच भाग्यवान आहोत की आम्हाला विशाल बरोबर आणि आदितीनं लिहिलेल्या सिनेमात काम करायची संधी मिळाली.
how nice, this is lovely.
This is immense. Thank you.
Thank you.
Vishal sir, पण सई आणि सिद्धार्थच फर्स्ट चॉईस होते या कॅरेक्टर्ससाठी?
Sai was first choice, पण अ, म्हणजे जसं म्हटलं ना की आहे ना, जर का जेव्हा तुम्ही फिल्म बघाल तेव्हा आहे ना अ, साधारणतः मुलींना मुलांपेक्षा चार पैसे अक्कल जास्त असते, हे एक साधारणतः आहे.
हे कॅमेरावरती झालंय, हे मला छान वाटलं.
नाही नाही नाही, हे हे
आत्ता
येस,
हे बघा, अ- अदितीने जे लिहिलंय ऐक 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 let me complete let me complete.
आत्ता कौतुक केलं मी तुझं.
So Sai as a off screen character जे आहे तेही तसंच आहे किंवा रादर क्लॅरिटी असणारी मुलगी ही श्रीदेवी आहे. So Shri Sai fits the bill. मी असं अजिबात म्हणणार नाही की सिद्धार्थला क्लॅरिटी नाही आहे. सिद्धार्थला क्लॅरिटी आहे, पण ते पोर्ट्रे करणं की मी कन्फ्युज्ड आहे हे खूप कमाल पद्धतीने तो करतो.
वा
सो त्याच्यामुळे आणि सगळ्यात महत्त्वाचं कुमारजीचं विजन होतं अबाउट सिद्धार्थ. म्हणजे सिद्धार्थ माझा पहिला चॉईस नव्हता, पण कुमारजींनी हे मला खूप की अरे तू देख ले देख ले, आणि मग त्याच्यानंतर जे झाले ते ॲब्सोल्युटली जे क्रेडिट आहे ते कुमारजी आणि टीम यांचं आहे. सिद्धार्थ.
वा,
आमचे प्रोड्युसर आणि आमचे दिग्दर्शक किती ऑनेस्ट आहेत हे तुम्हाला आता कळलंच असेल.
खूप खूप.
प्रामाणिकपणे बोलतात, खरं खरं बोलतात.
अदिती, मला तुला विचारायचं, लिहिताना एक एक आपण एनविजन करतो की असं असं असेल, मी आता हे लिहिते आणि it will look like this. आता जेव्हा तू फिल्म बघतीयस, किती गुण जुळतायत from the writing phase to आता फायनल फेज?
चांगला प्रश्न आहे तुझा. अं, मला असं वाटतं की प्रत्येक जण ना, म्हणजे हे गाणं बघताना पण ह्या सगळ्या लोकांनी आपापलं वेगळं गाणं बघितलं.
राईट
सो असं कधीच होत नाही की तुम्ही जसं लिहिलंय तसं स्क्रीनवर येतं. पण जर तुमची ज्या लोकांबरोबर तुम्ही काम करता त्यांच्याबरोबरचं ट्युनिंग चांगलं असेल तर त्याच्या खूप जवळ जाणारं काहीतरी होतं किंवा आपण जो विचार केलाय त्याच्या पुढे जाणारं पण काहीतरी होतं.
राईट.
सो ह्यातल्या खूप गोष्टी अशा झाल्या ज्या मला लिहिताना कदाचित अपेक्षित नव्हत्या, पण स्क्रीनवर आल्या. Credit goes to everyone.
किती भारी यार, किती भारी. मला असं वाटतं this this makes the process also enjoyable I feel. आणि
अ, जसं कुमारजी बोलले की खूप आमचं अ, वाजत होतं, आम्ही भांडत पण होतो त्या गोष्टीवर. अ, इथे आहे नेहा पण आहे, सगळेच आहोत. पण खरं सांगू तर ते अ, विशाल आणि पूर्ण ह्या टीमचं मला असं वाटतं विजन होतं. मला असं वाटत होतं की आम्ही मुघले आझम बनवतोय, कारण एवढे चेंजेस होते, एवढे चेंजेस होते, एवढे चेंजेस होते. मी पहिल्यांदा आयुष्यात एवढे चेंजेस केले असतील कुठल्या तरी फिल्मसाठी. पण ते आता जे दिसतंय स्क्रीनवर आणि जे काही आपल्याला ऐकायला येतंय, खरंच hats off to the whole team, खरंच कमाल केलंय. कारण कुठे ना कुठेतरी आपल्याला ना वाटत असतं की आपण खूप सिनेमे केलेत, आपल्याला जास्त कळतं, आणि पण त्यावेळेला नंतर आपण कुठेतरी एका पॉईंटला आपण ऐकणं बंद करतो कोणाचं तरी. ते करू नये ह्या टी ह्या फिल्मने मला शिकवलं ॲक्च्युली की काही नवीन गोष्टी आपण एक्सप्लोअर करायला पाहिजे. आणि नक्कीच मला गाणी करताना पण ती तितकीच मजा मजा आली, कारण वेगवेगळे फ्लेवर्स करायला मिळाले. कारण पाच गाणी आहेत, वेगवेगळे फ्लेवर होते सगळ्या गाण्यांचे. जसं मी जॅझमध्ये एक गाणं केलं आहे पूर्ण, कुणाल गांजावाल्याने गायलं आहे आणि अप्रतिम गायलं, कुणाल गांजावाल्याने कस्तुरीने गायलं आहे.
वाव,
ॲट अ सेम टाईम आनंदीचं गाणं आहे, कमाल गाणं आहे, जे एक वेगळ्या फ्लेवरचं गाणं आहे, जे आता तुम्ही आपण ट्रेलरमध्ये ऐकतोय गाणं ते असाच असेल का. ॲट अ सेम टाईम अभय आहे जोधपूरकर, अप्रतिम आवाज आणि अप्रतिम ते गाणं भिडतं ते गाणं. आता ते जेव्हा येईल तेव्हा सगळ्यांनाच कळेल ते गाणं, कारण ते खूप अशा मोमेंटला ते गाणं आहे की जिथे प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी येणार असते. त्यामुळे वेगवेगळे फ्लेवर हाताळायला मिळाले. त्यामुळे नक्कीच ओव्हरऑल म्युझिक, मी असं म्हणेन की it's a musical film.
Wow,
मी नक्कीच म्हणेन. आणि त्यात परत एक टिप्स अशी सारखी कंपनी ह्यात जो-, जोडले जाणं ही माझ्यासाठी भाग्य आहे.
how lovely. पण जर तुम्ही इतक्या इतक्या हिट फिल्म्समध्ये इतकं हिट म्युझिक दिलं,
You know, भले हिंदी हो, मराठी हो, कोई भी पिक्चर हो, अगर स्टोरी अच्छी है तो पिक्चर ज़रूर बननी चाहिए. हाँ, स्टोरी में बहुत सारी और चेंजेस होते हैं और उसको बहुत कुछ ऊपर कर सकते हैं. तो मुझे जब आदित्य ने ये पिक्चर सुनाई थी ना, मुझे बहुत अच्छी लगी थी. तो वो उसमें मुझे लगा कि कुछ है इसमें, लव स्टोरी है, एंटरटेनिंगमेंट है और इसमें पिक्चर को एक पोटेंशियल है कि एक बड़ी पिक्चर, अच्छी पिक्चर बन सकती है. तो हमने फिर ये कर लिया काम. हाँ, बाकी जहाँ तक प्रोडक्शन का है, प्रोडक्शन तो सब जगह प्रॉब्लम है ही है, माना वो it's like a human business. हम जैसे अगर अदर फैक्ट्रीज में अगर आप काम करो तो आप रॉ मटेरियल के साथ बिजनेस करते हो, बट हमारे बिजनेस में हमारे रॉ मटेरियल ये है क्रिएटिव लोग. एंड क्रिएटिव लोग आपको मालूम है कि थोड़ा तो होता ही है, ताली बजती रहती है, कभी कभी बर्तन खटकते हैं, तो वो छोटे मोटे चीज़ें होती रहती हैं. बट we have a बहुत अच्छी टीम है हमारी, वो रिजॉल्व करते रहते हैं. एंड जो भी है आगे मिलजुल के काम करना है, अच्छा काम करना है, तो ये प्रोसेस है जिसके हम आगे करेंगे, करते रहेंगे.
सई आणि सिद्धार्थसाठी हा प्रश्न आहे. जे मराठी सिनेमात आता खूप छान पेअर दिसते आणि तुम्हाला दोघांना मोठ्या स्क्रीनवर अशा पद्धतीने आम्हाला बघायला मिळतंय, खूप आनंद वाटला. तुम्ही स्वतः किती एक्साइट होता, कारण इतकी छान ही फिल्म बनली आणि जे आता आम्ही गाणं बघितलंय त्याच्याबद्दल तुम्ही थोडं सांगितलंय, पण ती जी एनर्जी आहे तुमच्या दोघांची ती कमाल आहे. तो साधारण तुमचा अनुभव सांगा दोघांनी.
मला असं वाटतं की गाण्यातच एवढी एनर्जी आहे की ती संसर्गजन्य आहे, ती पसरतेच, म्हणजे you can't help it, इतकी एनर्जी आहे. त्यामुळे गाण्याने आम्हाला खूप एनर्जी दिली आणि आम्हाला पप्पूजी आणि मालूजींनी खूप एनर्जी दिली. मी आणि सिद्धार्थ जेव्हा शूट करत होतो तेव्हा हे कसं होणार आहे याची आम्हाला जराही कल्पना नव्हती, कारण आम्ही खूप चांगले मित्र आहोत आणि मग पेअर म्हणून कसे आम्ही दिसणार आहोत याचा एका पॉइंटला आम्ही विचार करणं सोडून दिलं, कारण आम्हाला ते खूप त्रास होत होता सतत विचार करून. पण आता जे दिसतंय त्याच्यावरून आम्ही तुमच्यासारखेच खूप खुश आहोत.
अ, मला या सिनेमासाठी आता परत सगळेच या मंचावर ऑनेस्टलीच बोलतायत, तर मला वाटतं मी पण सांगतो, मला या सिनेमासाठी सगळ्यात जास्त कन्व्हिन्स केले आहे ते सईने कन्व्हिन्स केलं. जेव्हा आमचं नरेशन झालं, नरेशन झाल्यानंतर मला सिनेमा आवडला होता, मला स्ट्रक्चर आवडलं होतं, सगळं सगळं छान होतं.
कन्फ्युज्ड.
पण जसा प्रसन्न आहे की ही मुलगी योग्य आहे का, ही बरोबर आहे का, मग प्रेमात पडतोय का, मग काय करायचं, कसं करायचं, हे प्रश्न मलाही पडले होते की स्टोरी छान आहे, नरेशन, पण आपण कसे दिसू याच्यामध्ये, आपण हे चांगलं करू शकू का नाही मला माहित नाही, हे मी सगळं सईशी बोललो. तेव्हा ती म्हणाली, तुला हेच कॅमेऱ्यासमोर करायचंय, जे कन्फ्युजन आत्ता डोक्यात चाललंय तेच तुला कॅमेऱ्यासमोर करायचंय. सो हा म्हणजे तोंड बंद कर आणि चुपचाप हा सिनेमा कर, हे तिनं मला स्पष्टपणे सांगितलं. आणि पहिला दिवस जसा संपला शूटिंगचा तसं पहिल्या दिवशी मी तिला येऊन thank you म्हटलं, कारण मला नाहीतर मी आयुष्यात खूप मोठी संधी मिस केली असती कुमारजी, विशाल आणि आदिती यांच्यासोबत काम करण्याची.
जिस तरह से उन्होंने अपना करियर बनाया था, अपनी स्पेस बनाई थी, वो एक आइकॉन है, तो हर कोई आइकॉनिक होना चाहता है, मैं भी होना चाहती हूँ. और इसकी फैमिली ना पूरी फिल्मी है और इसका नाम है श्रीदेवी भोसले. यही रिजेम्बलेंस है. लेकिन आपने ये सवाल पूछा, मुझे बहुत अच्छा लगा. उन्होंने अपनी लेगेसी पीछे छोड़ के गई हैं वो, और we look up to her always still and will.
मेरा एक और सवाल है आपसे कि आप रियल लाइफ में अ, क्या क्वालिटी ढूंढती हैं अपने पार्टनर में?
मुझे ऐसा लगता है कि पार्टनर आने से पहले हमारी एक दुनिया होती है, वो दुनिया कायम होनी चाहिए उसके आने के बाद भी, और उसकी भी दुनिया बरकरार रखनी चाहिए जो उसकी पार्टनर होगी उसने. और अच्छे दोस्त होना बहुत ज़रूरी है, क्योंकि मैंने देखा है अक्सर लोग अपने स्पाउसेस के सामने अलग बिहेव करते हैं और अपने दोस्तों के साथ अलग बिहेव करते हैं. मुझे ये पसंद नहीं, तो ये सब ना हो, ऐसा पार्टनर मुझे चाहिए.
तो भी चलता, क्योंकि वो भी मराठी अ, सब लोगों के करीब है. जो श्रेयस क्यों, मतलब Shreyas obviously we love Shreyas also, but वो चेंज क्यों किया? सो that
नहीं नहीं, करेक्ट क्वेश्चन है। एंड uh, मेरी रितेश से बात हुई थी। रितेश बिजी थे शूटिंग के लिए, कहीं आउट आउट ऑफ बॉम्बे थे, पंजाब में कहाँ पर शूट कर रहे थे। तो और हमारे डेट्स का और ये हमारे हमने तीन चार बार चेंज किया था, गाना चेंज हो रहा था और हमने ये गाना भी दो दिन में अलग अलग डेट्स पे शूट किया। एक शायद छः सात अक्टूबर को था, एक पंद्रह अक्टूबर को था। तो हमें बहुत तकलीफ हो रही थी, इतना तामझाम एडजस्ट करना, एक्टरों की डेट ये। तो फिर हमने श्रेयस से बात की तो उन, उन वो अवेलेबल थे और मेरे ख्याल से उस पिक्चर में, उस गाने में श्रेयस भी है, पार्ट है उनका भी, तो वो भी है उनके साथ। तो इसके लिए फिर हमने श्रेयस को बोला भी आप भी आ जाओ, एक हमें ऐसा चाहिए चेहरा, एक कनेक्टिविटी होती है। और रितेश तो हमारे बहुत क्लोज हैं हमारे कंपनी में, आपको शायद पता होगा हमने उनके साथ एक तेरे नाल लव हो गया, जेनेलिया एंड रितेश के साथ पिक्चर बनाई थी, बहुत अच्छा म्यूजिक था। इनमें पप्पू जी ने उसमें भी एक गाना किया था, तो वो है हमारी कनेक्टिविटी उनके साथ।
सो पहिलं विजन आमचं तेच होतं, ही पेअर आणायचं. पण जसं सर म्हटले, डेट्सच्या जुळवाजुळवीमध्ये ते नाही पॉसिबल झालं.
मला वाटतं अजूनही ही फ्रेम इनकम्प्लीट आहे, कारण अत्यंत काही महत्वाची नावं याच्यात ऍड करायची आहेत. टाळ्या अशाच वाजत राहायला पाहिजेत. मी मगाशी म्हटलं तसं प्रोडक्शन डिझायनर या चित्रपटाचे महेश सर, त्याचसोबत विनंती करणार आहे, जोरदार टाळ्या वाजत राहायला पाहिजेत नेहा शिंदे, दिलीप अडवाणी आणि अविनाश साठेसाठी.
पण काय आहे, आपल्यापणाने बनवला चित्रपट, बनवताना आपलं पण होतं, तेव्हा तुम्ही सुद्धा असं आपलेपण आम्हाला द्या, बघताना द्या, कारण आम्ही खरंच आपलेपणाने हा चित्रपट केलाय. म्हणजे एक खरंच फॅमिली असते त्याच्याप्रमाणे आम्ही हा चित्रपट केलाय. इतकी धमाल केली आहे, म्हणजे कधी कधी त्रास पण झाला असेल मला असं वाटतं. अं, म्हणजे मी सुद्धा ह्या वयामध्ये धमाल केली या पिक्चरमध्ये. <laughs> आणि, अं, आदितीने लिहिलंय, विशालने केले, तर इतके ते लोक इतके क्लिअर होते की आम्हाला त्याच्यामध्ये क्लॅरिटी आणण्यासाठी काही प्रश्न पडला नाही त्याच्यामध्ये जास्त. म्हणून मी म्हणते की आपलेपणाने केलेलं पिक्चर, आपल्या माणसांसाठी केलेलं पिक्चर, आप-, आपलं पिक्चर आहे असं समजून तुम्हीही ते आपलेपणाने बघा. आणि तुम्ही सगळे आप-, आमचेच आहात, तर त्या आपलेपणामुळे सबंध लोक आम्ही आपलेपणानेच ते पिक्चर बघू आणि आपलेपणामुळे हे पिक्चर सगळीकडे पसरेल आणि सगळ्यांना आवडेल, हेही मी आपलेपणाने सांगते.
किती भारी, एकदा जोरदार टाळ्या सुलभाजींसाठी.
सुलभाताईंनी सिनेमामध्ये दाखवली आहे. मला वाटतंय सुलभाताईसाठी एकदा स्टँडिंग ओवेशन झालेलंच पाहिजे, झालंच पाहिजे.
इतकी क्लॅरिटी होती अं, विशाल सरांना की ते सगळं सोपं झालं. अं, जसं म्हणाला की रायटिंग लिहूनच इतकं छान आलं होतं की काही वेगळं करावंच लागलं नाही. त्यामुळे फार मस्त वाटतंय <laughs> या टीम बरोबर.
किती मस्त, एकदा जोरदार टाळ्या सगळ्यांसाठी झाल्या पाहिजेत. आणि मगाशी मी या फिल्मच्या म्युझिक बद्दल बोल
मी आणि तिच्या पूर्ण फॅमिलीचं बरोबर कॅरेक्टरिस्टिक असणारं ते गाणं आहे. So I am very happy for की मी त्या गाण्याच्या निमित्ताने I am part of this big family.
Yes Kasturi.
Hello. Uh, actually, I'm not prepared to say anything right now, but uh, I'll just say that uh, I'm just a little drop in this beautiful talent of sea, and uh, I'm very humbled and very grateful to Amit Dada and all the team and for trusting me. Thank you so much, and I'm very excited to look. I'm looking forward.
मला ना खरं एक गोष्ट सांगायची आहे कस्तुरीबद्दल, प्लीज दोन मिनटं फक्त सांगतो. ही ना अं, माझे सगळे क्यू ट्रॅक्स ती गाते आतापर्यंत. अभी तक उसका कभी कोई गाना गाना फाइनल नहीं हुआ था सर, मैं आपको बताना चाहता हूँ. और हमेशा वो गाते रही. कम से कम मेरे अ, नहीं बोले तो भी सौ डेढ़ सौ गाने गाए होंगे उसने. इस बार इस फिल्म उसका लक था और टिप्स के टिप्स की वजह से इन, इनका गाना फाइनल हुआ है और दो गाने इनके आए इस फिल्म में.
बात है यार, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
So this film is very special to me, as Amit Dada said. Uh, मेरे गाने अभी फाइनल हुए हैं, so I'm really looking forward for it, and I just.
गेले, हरवून गेले, हरवून गेले. Thank you.
बात है.
गाणं मला प्रचंड जास्त आवडलंय, कारण की नुकतंच ताजं ताजं ऐकल्यामुळे ती अजूनही जी काही एनर्जी आहे ती माझ्यात कम्प्लिटली भिनलेली आहे. मला प्रचंड आवडलंय गाणं, अ, खूप फ्रेश आहे, खूप छान आहे. मी आत्ता त्या कोरिओग्राफरशी पण बोलत होते की खूप सुंदर त्यांनी कोरिओग्राफ केलं आहे. सई सिद्धार्थनी ते खूप चांग चांगलं परफॉर्म केलं आहे. आणि इतकं की माझ्या डोक्यात चुकूनही अ, खरं तर म्हणजे दिल में बजे गिटार हे गाणं आपल्या डोक्यात म्हणजे लहानपणापासून असं बसलेलं आहे कम्प्लिटली. पण असं अजिबात नाही वाटलं मला की you know की ते गाणं क- कसं होतं, काय होतं, माझ्या डोक्यात विचारच आला नाही. मी इतकी प्रेमाने आणि इन्व्हॉल्व्ह होऊन हे गाणं बघत होते आणि फार जास्त आवडलं मला. मला दुसरी गोष्ट अ, खूप जास्त जी आवडली ती म्हणजे अमित राजनी जे नव्या ढंगात हे गाणं केलंय ते इतकं छान आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट क्षितिज पटवर्धन यांनी जे लिरिक्स लिहिलेत नवीन, तर मला गाणं ऐकता ऐकता हा सगळा डान्स, सगळा तामझाम, सगळा माहोल बघता बघता माझ्या तोंडून खूप जास्त सुंदर आहे.
हा, तुमची एंट्री छान आहे, त्याबद्दल काय बोलायचं?
अरे बापरे, thank you so much. मला ॲक्च्युली खूप छान वाटलं. म्हणजे ट्रेलरमध्ये सुद्धा असं एकदम जेव्हा एंट्री होते माझी तेव्हा मलाच असं भ- भरून येते की म्हटलं अरे वा वा वा, छान छान, आपण छान दिसतोय वगैरे. त्यामुळे मला मला छान वाटतंय. आणि माझ्या कॅरेक्टरचं नाव नीरज आहे आणि ऑन पेपर जेव्हा मी ते कॅरेक्टर वाचलं होतं तेव्हाच माझ्या मनात असं झालं होतं की यार ही किती खरी मुलगी रेखाटली आहे अ, शब्दांमधनं फक्त आधी तिने. आणि अ, ते आव्हान होतं माझ्यासाठी की आता ती खरी मुलगी तेवढ्याच खरेपणाने मला ती साकारायची होती. पण मला असं वाटतंय माझ्या परीने मी जेवढी मेहनत करू शकत होते मी केली आहे आणि आता ती मेहनत तुमच्या समोर आहे, त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी प्लीज चित्रपट पाहा त्यासाठी.
प्रेक्षकांना काय सांगणार तुम्ही?
प्रेक्षकांना हेच सांगेन की कम्प्लीट फॅमिली एंटरटेनर आहे, कारण की तुम्ही बघताय ट्रेलरमध्ये पण की आमची सई म्हणते की बाबा, आमची श्रीदेवी म्हणते की तिच्या घरचे सगळे जे कॅरेक्टर्स आहेत ते सगळे खूप फिल्मी आहेत आणि प्रसन्नची एक अत्यंत वेगळी फॅमिली आहे. त्यामुळे दोन्ही या फॅमिलीज अत्यंत वेगळ्या आहेत, पण या वेगळेपणातही प्रचंड आपलेपणा आहे आणि तो कसा आहे, काय आहे, माझं त्यात कॉन्ट्रीब्युशन काय आहे, सिद्धार्थ बोडके आमचा एक फार आणखीन एक टॅलेंटेड मित्र आहे, त्याचं काय कॉन्ट्रीब्युशन आहे, तर या सगळी जी भेळ आहे, ही सगळी जी गंमत आहे ती तुम्हाला खूप जास्त आवडेल याची आम्हाला तरी आत्तापासूनच खात्री आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टींसाठी प्लीज बघा श्रीदेवी प्रसन्न तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात दोन फेब्रुवारीपासून.
चालेल, आहे.
Thank you.
Thank you. त्या गाणं रिलीज झालं आहे, काय सांगणार त्याच्याबद्दल?
आ, भारी वाटतं यार. अ, ज्या गाण्यासाठी आम्ही खूप सारी मेहनत केली आहे, आम्ही दोन तीन दिवस या गाण्याचं शूटिंग केलं आहे, खूप दमलो आहे, उन्हात अनाचं शूटिंग केलेलं आहे आणि ते जेव्हा मोठ्या पडद्यावर बघायला मिळतं तेव्हा खरंच भारी वाटतं. अ, या गाण्यासाठी मी आणि सईने अ, जर का तुम्हाला आमचा डान्स आवडला असेल तर ते केवळ आणि केवळ पप्पू सर आणि मालू मॅम हे जे आमचे कोरिओग्राफर्स आहेत या दोघांमुळे हे घडलेलं आहे. कारण आमच्यामध्ये डान्स बाबतीत दोघांमध्येही जरा बारीक कॉन्फिडन्स कमी होता सुरुवातीला, पण जसं त्यांनी शिकवायला थोडं इझी करून समजवायला सुरुवात केली तसा तो कॉन्फिडन्स वाढत गेला आणि ते पदोपदी आम्हाला सांगत होते की नाही, तुम स्टार लोग हो, तुम स्टार लोग हो, हिरो हिरोईन जैसा नाचो. तेव्हा रिअलाईज झालं की हो यार, हे हे तसं करणं फार गरजेचं आहे आणि ते आम्ही दोघांनी कॅरी फॉरवर्ड केलं आणि आज ते गाणं हिट होत आहे, लोकांना आवडत आहे, अजून आवडावं ही इच्छा आहे.
सई बरोबर केमिस्ट्री कशी होती तुमची या या सिनेमामध्ये?
इंटरेस्टिंग आहे कारण मी आणि सई गेली दहा बारा वर्ष एकमेकांचे खूप जवळचे, खूप घट्ट मित्र आहोत. आम्ही एकमेकांना सिक्रेट्स शेअर करण्यापासनं ते आम्ही अ, वेड्यासारखे रील्स करण्यापासनं ते सगळंच आम्ही एकमेकांबरोबर आम्ही करतो. आणि आता पहिल्यांदा रोमॅन्टिक वातावरणात एकत्र एकमेकांसमोर येणं वॉज अ टास्क पहिल्यांदा, but because of our director Vishal Modve ते फार सोपं गेलं. आणि it's a beautiful feeling, it's a beautiful, it's an honour to work with Sai, कारण ती फार मोठी ॲक्ट्रेस आहे, ती खूप सिन्सिअर ॲक्ट्रेस आहे आणि तिच्याबरोबर काम करून आपल्यामध्ये सुद्धा अ, एक चांगला कॉन्फिडन्स येतो, चांगली सिन्सिअरिटी येते अँड it's amazing. मला परत परत सईबरोबर काम करायला फार आवडेल.
ह्या सिनेमाचे चित्रीकरण कुठे कुठे झालं आहे, कसं
चित्रीकरण झालेलं आहे, आम्ही गोव्यात केलं आहे आणि मुंबई या दोन ठिकाणी, आणि अ, गोवा, मुंबई आणि अ, वेंगुर्ल्याचा एक भाग आहे जिथे आम्ही शूट केलं. सो या तीन ठिकाणी या सिनेमाचं शूटिंग झालं.
दर्शकाला काय बोलायचं?
प्रेक्षकांना एवढंच सांगेन की जेवढं प्रेम तुम्ही माझ्या झिम्मा टूला दिलं, जेवढं प्रेम तुम्ही माझ्या ओले आलेला दिलं, तेवढंच प्रेम या श्रीदेवी प्रसन्नला सुद्धा द्या. कारण खूप सुंदर सिनेमा आहे, खूप गोड सिनेमा आहे, आम्ही खूप मेहनतीनं केलेला आहे आणि आम्हाला खूप आवडेल जर का तुम्ही तुमच्या घरातनं उठून थिएटरमध्ये गेलात आणि आमचा सिनेमा बघितलात, तुम्ही डिसअपॉइंट होणार नाही ही खात्री आमच्याकडनं. Thank you so much. दोन फेब्रुवारीला परत एकदा दोन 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 फेब्रुवारीला तुमच्या जवळच्या लांबच्या सगळ्या थिएटर्समध्ये येतोय श्रीदेवी प्रसन्न. Thank you.